पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात.
N S N S Abhishek Abhishek
लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
आज वाडीसाठी बनवणार आहे आम्ही मालपोहे. मालपोह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे. आणि मालपोहे बनवून झाल्यानंतर आज गौरी आहे, म्हणजे गौरी घेऊन येणार, तर उद्या नेसवणार, म्हणजे उद्या गौरी ओवासणार. तर त्यासाठी आमच्या बाजूच्याच घरामध्ये तर तिकडे गौरी बसते, तर तिकडे आम्ही आता आलो. तर वहिनी पण आहे, जाव पण माझी, आणि बाकीच्या वाडीतले सगळे लेडीज पण आलेले आहेत. तर इथे आता विहिरीवरती जाऊन म्हणजे बावडेवरती जाऊन आता गौरी घेऊन येणार.
बाबू ये तू ये, वाजव तू काय नाही.
नाचाचा रात्री परत फुगडे.
ये मुक्ताई नाही ये.
माझे उभे राहा.
होते होतेच राहत काय
बावडेर मग वाटलं बाय माझे.
तू पण धरलं बाबा हा असं बांधू बघ
तोडूक नाही की त्याची ह्या वाचा हसकन जायची धोंडे बिंडे
धोंडे नाही जायचे अजिबात जाणार नाही.
हो.
तू पण नाही आंघोळ केली? हो. ते तुमचे दोघजण
ते करती दोघं.
पाणी कोण घेतला सांगा? पाणी पोटात पाणी घ्यायचं.
पाणी कोणी
हा
घेते ना.
घेतला आता.
फाक करू नको.
हसू नको बघ.
हा ते घेतलं होत
तुम्ही घातलात ना?
हो. आता कोण आहे?
हळदीचे.
तिकडे तोंड कर आमच्या.
हा, तिकडे इकडे तोंड करा आमच्याकडे. थांब ग, बोट लावा हळदीचे. हा, तर त्याच्यावर पाय दे.
तपासा नाही.
थांबा थांबा थांब, खाली ठेवू नको.
नाही, खाली नको थांब. बस आता तू तू टाक झालो.
ते आपले कोल्हापूर.
ते ह्याला गेली ना देवाला, पंढरपुराला कशी
हो. हो.
ते लोकांना अजून होती. हो, भांगात पण घालणार तुका.
पंढरपुरात इथंच असतं.
आज किती होतो आता? किती वाजले ते बघ. उद्या कोण खयचं येणार तुम्हाला सांग. आता किती वाजले ते? तुझा खूप देवा नाव ठेवले नाही.
जास्वंदीची.
जास्वंदीची कळी घेऊन चाललो मोहळात.
एसटी कुठे लावली?
एसटी बाहेर लावली.
हां, पत्रे बित्रे चोरून नेले मी.
नाही नाही नाही.
हां, शीट घेऊन गेले.
लॉक करून आलोय. नाही नेणार, लॉक करून आलोय तर घराचं लॉक लावलंय.
नमो नमः. ओम नमो हेरंबा गणनायकं गौरीनंदन सिद्धिविनायकं मंगलमूर्ती गजाननम.
अगं आईची आंघोळ होऊची.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
दुपारची आरती झाली, त्यानंतर मस्त जेवलो, थोडा आराम केला आणि इथे रात्री आता डिरेक्टली तुम्हाला दाखवते. उद्या आहे वौसा, म्हणजे उद्या गौरी ववासणार, तर उद्याची तयारी आम्ही आजच करून ठेवतोय. 5 प्रकारची पानं, त्यानंतर इथे आमच्या तिघींची 3 सुपा आहेत, तर सुपांना धागे बांधून घेऊन मग वौशे भरून ठेवणार, उद्या सकाळी गडबड होईल म्हणून. आणि आज संध्याकाळी आमच्याकडे भजन आहे, तर भजनाचा पार्ट मी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तो सेकंड पार्ट असेल. आपल्याकडे भजन आहे घरी, तर त्यामुळे कसं रात्री जास्त गडबड होणार म्हणून संध्याकाळीच वौशे आम्ही भरून ठेवतो. तर तिघींचे 3 वौशे भरून ठेवणार आणि त्यानंतर मग बाकीची तयारी, भजनाची तयारी. भजनाला आज बनवणार आहे आम्ही पावभाजी बनवणार आहे. पावभाजीची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मागच्या वर्षी मी तुम्हाला डिटेल्समध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलेलं की हे म्हणजे काय काय ठेवतात त्याच्यामध्ये. तर 5 प्रकारची 5 अशी पानं ठेवणार आहेत तिघींच्या पण वंशामध्ये, म्हणजे माझ्या सासूचा, माझा आणि वहिनींचा, म्हणजे जावेचा माझ्या. त्यानंतर एक नारळ आणि खायची पानं आणि एक हे बेडे म्हणजे सुपारी. तर हे ठेवून मग दरवर्षी आम्ही ना कडधान्य ठेवत होतो, म्हणजे कडधान्य 5 प्रकारचं घेऊन भाजत होतो. भाजून झाल्यानंतर मग ते पानांवरती ठेवायचो. पण काय म्हणजे काय झालं, काय होते की पानावर ठेवल्यानंतर ते पानं म्हणजे पानांवरून दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला आपण ओशा देवीजवळ म्हणजे गौरीजवळ ठेवतो किंवा गणपतीजवळ ठेवत असतो ना, तर ते सगळं कडधान्य सगळे एकत्र होतात आणि मग पान रिकामी राहतात. तर वहिनींना बोलली की ह्या वर्षी आपण ना असे 5 फ्रुट्स ठेवूया, म्हणजे फळं ठेवूया, काकडी, ॲपल, त्यानंतर पेर, खोबरं आणि मग शेंगदाणे, असं म्हणजे 5 प्रकारचं ते झालं. तर वहिनी आणि मी इकडे वौसा भरून घेतोय दोघीजणी. तर दरवर्षी असंच असतं, म्हणजे वहिनी हळदी कुंकू लावून देतील, त्यानंतर मग मी इकडे भरून ठेवते. असं काय नाही काहीतरी मग डिवाइड करून अशी कामं करत असतो.
आणि गणपतीचे दिवस कधी आता 4 दिवस निघून गेले तर हे समजलंच नाही. म्हणजे गावी आल्यानंतर कसं काय लगबग असते ती गणपतीची धावपळ सगळी, आणि किती काम जरी केलं तरी म्हणजे असं काय थकवा वाटत नाही. घरात सगळी फॅमिली एकत्र असेल किंवा म्हणजे आता कसं आम्ही दोघी मिळून काम करतो त्याच्यामुळे असं काय वाटत नाही की आपण किती काम केलेलं आहे आणि खूप मजा येते गणपतीला. तर तुम्ही आता बाकीचे व्हिडिओ तुम्ही बघितलात, आगमनपासूनचे व्हिडिओ तुम्ही बघितलात आणि त्यानंतर आमची मुंबई टू नेरूळ टू तुम्हाला कणकवली नाटळपर्यंतची जर्नी मी तुमच्यासोबत शेअर केली. त्यानंतर व्हिडिओ तर तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्याकडे आता संध्याकाळी भजन आहे ना, तर तो पार्ट सेकंड पार्ट असेल. तर हा पार्ट असणार आहे एक फर्स्ट पार्ट म्हणजे पहिला, त्यानंतर मग सेकंड पार्ट तो असणार भजनाचा. तर ही अशी तिघींची ओशे भरून ठेवलेले आहेत. आता उद्या गौरीजवळ ओवसा घेऊन जाणार, तर तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार. थोडे व्हिडिओ लेट येत आहेत, म्हणजे गावी नेटवर्कचा प्रॉब्लेम होता त्यामुळे थोडेसे व्हिडिओ लेट येत आहेत, तर त्यासाठी तुमची सगळ्यांची मी माफी मागते. तर इथे मस्त असे फायनली झालेले आहेत ओशे भरून.